नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांचा महत्त्वाचा जी आर आज इथे प्रसिद्ध झालेला आहे. तर या जी आरमध्ये म्हटल्याप्रमाणे जर्मनीमध्ये नोकरी करण्याची संधी महाराष्ट्रातील विविध सुशिक्षित बेरोजगारांना या माध्यमातून भेटणार आहे. तर काय आहे हा जी आर, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातून बरेचसे पॉईंट्स तुम्हाला कळणार आहेत, कशा पद्धतीने एज्युकेशन यासाठी लागणार आहे आणि आपण कशा पद्धतीने याला अप्लाय करू शकतात. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सो जर्मनीतील बाडेन बुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतचा पथदर्शी प्रकल्पास मान्यता देण्याबाबतचं जी आर अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी इथे प्रसिद्ध झालेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा मार्फत हा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सो प्रस्तावना इथे देण्यात आलेली आहे, थोडक्यात आपण जाणून घेऊयात. युरोपियन युनियनमधील बहुतांश देश औद्योगिकदृष्ट्या संपन्न आहेत, तथापि त्या मागील काही वर्षापासून या देशांना कुशल मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. महाराष्ट्र राज्यात विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. या मनुष्यबळासाठी एकतर तुलनेने रोजगाराच्या संधी कमी प्रमाणात उपलब्ध आहेत, शिवाय जे काही रोजगार उपलब्ध आहेत त्यातून समाधानकारक अर्थार्जन होत नसल्याने दिसून आले आहे. राज्यात उपलब्ध असलेल्या कुशल मनुष्यबळाचा पुरवठा युरोपियन युनियन मधील देशांना करता यावा व त्या योगे त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत व्हावी आणि देशा दोन्ही देशांमधील संबंध सुदृढ होतील व अनेक सशक्त सामाजिक व आर्थिक बदलांची सुरुवात जागतिक स्तरावर होऊन मोठ्या प्रमाणात परकीय चलन व तंत्रज्ञान प्राप्त होईल, हा शासनाचा दृष्टिकोन आहे. यासाठी मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली या विभागातील एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजीचा संदर्भ एक येथील शासन निर्णयान्वये कृती दलाचे गठन करण्यात आले होते. या कृती दलात या विभागाबरोबरच उच्च व तंत्र शिक्षण, कौशल्य विकास, उद्योजकता, उद्योग, कृषी व वै वैद्यकीय शिक्षण या विभागाचा माननीय मंत्री महोदयांचा व सचिवांचा समावेश होता. कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्याची जबाबदारी या कृती दलाकडे सोपवण्यात आली होती. सन दोन हजार पंधरामध्ये जर्मनीतील बाडेन बुटनबर्ग या राज्याशी सिस्टर स्टेट रिलेशनशिप अंतर्गत महाराष्ट्र राज्याने कौशल्य वृद्धीबाबत सामंजस्य करार केला असल्याची पार्श्वभूमी विचारात घेऊन या राज्याची कुशल मनुष्यबळाची मोठी गरज विचारात घेऊन या राज्यास कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करणे उचित ठरेल या विचारांती कृती दलाने या दृष्टीने प्रयत्न केले. सो त्याबद्दलचे हे सगळे अपडेट आहेत.
सो महत्त्वाचे काही पॉईंट्स आपण इथे बघणार आहोत. पथदर्शी तत्वावर सुरुवातीस विविध क्षेत्रातील किमान दहा हजार कुशल मनुष्यबळ तातडीने त्या राज्यास उपलब्ध करून द्यावे असे प्रस्तावित होते. सो दहा हजाराचं सुरुवातीला आपल्याला कुशल मनुष्यबळ जर्मनीतील त्या राज्याला पुरवण्याची मागणी त्या राज्याने इथे प्रस्तावित केलेली आहे. सो शासन निर्णय काय म्हणतोय ते बघूयात. उच्च माध्यमिक शिक्षणाचे व्यावसायीकरण व योजनेचा विस्तार करून जर्मनीतील बाडेन वुटनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील खालील विविध क्षेत्रातील दहा हजार कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतचा पथदर्शी प्रकल्पाच्या अनुषंगाने यंत्रणा, प्रशिक्षण व्यवस्था व कार्यपद्धती निश्चित करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सो कुठले कुठले सेक्टर यात आहे ते आपण बघूयात. तर पहिलं आहे profession profession in health care. So profession in health केअरमध्ये nurse, hospital medical assistants, त्यानंतर lab assistant, ray radiology assistant, dental assistant, care giver to sick and senior citizen, physiotherapist, त्यानंतर documentation and coding, third party admi administration and account and administration. Health केअरमध्ये एवढे जॉब कोर्सेस असणाऱ्या लोकांना संधी इथे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रोफेशन इन हॉस्पिटॅलिटीमध्ये बघितलं तर आपण सर्वर सर्वर्स, वेटर्स, त्यानंतर रिज receptionist, cooks, hotel managers, accountants, housekeepers and cleaners हे हॉस्पिटॅलिटी या हे हॉस्पिटॅलिटी या क्षेत्रासाठी इथे काम करणार आहेत. त्याचबरोबर प्रोफेशन क्राफ्ट्समॅनमध्ये electrician, electrician specialize, renewable energy, heating technique, painters, carpenters, bricks, tiles layer, plumbers, mechanic for vehicle repair. त्याचबरोबर मिसलेनियसमध्ये जे आहेत ते driver, security, delivery, post services, packers packers and movers, support at airports, cleaners and baggage handlers, housekeeping, त्याचबरोबर sales assistants and warehouse assistants. So अशा पद्धतीचे जॉब रोल यात असणार आहेत. जे मिनिमम ज्यांनी एज्युकेशन घेतलेलं आहे ते सुद्धा त्यांच्या कौशल्याने जर्मनी जाण्यासाठी पात्र ठरू शकतात. सो यंत्रणा आणि कार्यपद्ध पद्धती व प्रशिक्षण कशा पद्धतीने घेतलं जाईल त्याबद्दलचं इथे डिटेल्स दिलेलं आहे. तर जिल्हास्तरीय संनियंत्रण समिती जी असणार आहे त्यात प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे मुख्य समन्वयक असणार आहेत. यात जिल्हा शल्यचिकित्सक, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिश अधिष्ठाता, जिल्हा आरोग्य अधिकारी, प्रादेशिक परिवहन अधिकारी, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, प्राचार्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था व पॉलिटेक्निक संस्था, सहाय्यक कामगार आयुक्त, शिक्षण अधिकारी हे संपूर्ण सदस्य या समितीमध्ये असणार आहे. राज्यस्तरीय समितीमध्ये हे वरचे असणार आहेत. त्यानंतर तांत्रिक समिती इथे असणार आहे. या तांत्रिक समितीमध्ये उमेदवारांना आवश्यकतेनुसार कौशल्य वृद्धीसाठी अतिरिक्त प्रशिक्षण आवश्यक आहे. यासाठी खालीलप्रमाणे ट्रेडनिहाय तांत्रिक समित्या गठीत करण्यात येत आहेत. सो वैद्यकीय ट्रेडशी रिलेटेड असणारे जे आयुक्त वैद्यकीय शिक्षण आहेत ते या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. यात परिचारिका, वैद्यकीय सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक, रे रेडिओलॉजी सहाय्यक, दंतचिकित्सा सहाय्यक हे संपूर्ण येथे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सेवक, सर्वंट, वेटर, रिसेप्शनिस्ट, कुक यासाठी आयुक्त कौशल्य विकास हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. वीज तंत्री, इलेक्ट्रिशियन, I T आयशी रिलेटेड कोर्सेसचे संचालक तंत्रशिक्षण हे या समितीचे आयुक्त अध्यक्ष असणार आहेत. वाहन चालक, बसेस वगैरे यासाठी परिवहनचे आयुक्त हे यासाठी अध्यक्ष असणार आहेत आणि सुरक्षा, रक्षा, टपाल, डिलिव्हरी यासाठी कामगार विभागाचे आयुक्त हे या जॉब रोलसाठी इथे अध्यक्ष त्या समितीचे असणार आहेत. महत्त्वाचा पॉईंट आहे, त्या त्या तांत्रिक समित्यांच्या अध्यक्षांना समितीतील इतर सदस्य निवडण्याची मुभा इथे देण्यात आलेली आहे. सो या जर्मनीतील शिक्षणासाठीचं प्रशिक्षण कसं असणार आहे त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात. जर्मनीतील बाडेन वुटनबर्ग राज्यास जे कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावयाचे आहे त्यास जर्मन भाषा व शिष्टाचार तसेच आवश्यकतेनुसार कौशल्यवृद्धी अपस्किलिंगचे प्रशिक्षण देणे आवश्यक असणार आहे. जर्मन भाषेचे किमान पर्याप्त प्रशिक्षण असणं गरजेचं आहे. जर्मन भाषेचे प्रशिक्षण देणारी G O E T H E institute ही प्रख्यात संस्था असून ही संस्था खुद Federal Republic of German and European Union यांच्या सहकार्याने चालवली जाते. तर या संस्थेकडे वेगवेगळ्या व्यवस व्यवसायनिहाय मॉड्यूल तयार करून प्रशिक्षण देण्याचे साठ वर्षाहून अधिक कालावधीचे अनुभव त्यांच्याकडे आहे. प्रशिक्षण साहित्य, ऑनलाईन ग्रंथालय, अनुभव शिक्षक इत्यादी यंत्रणा संस्थेकडे उपलब्ध आहेत. प्रशिक्षणानंतर परीक्षेचे आयोजन व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करणे ही कामे देखील संस्थेमार्फत पार पाडली जातात. So G O E T H institute ही खुद फेडरल रिपब्लिकन ऑफ जर्मन यांच्या सहकार्याने कार्यरत असल्याने या संस्थेने बहाल केलेली प्रमाणपत्रे त्या देशात वैध मानली जातात. राज्यातील कुशल मनुष्यबळास रोजगार प्राप्त व्हावा व त्याबरोबरच त्यांना चांगले वेतन मान मिळावे व एकूणच त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावा यासाठी राज्य शासनाने केलेला संदर्भ दोन येथील सामंजस्य करार हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सो एक मधील तक्त्यात नमूद केलेली विविध क्षेत्रातील तीस ट्रेड्समधील कौशल्यधारकांची तातडीने गरज असल्याची बाब निदर्शनास आली आहे. त्यामुळे प्राप्त परिस्थितीत जी ओ ई टी एच या इन्स्टिट्यूट या संस्थेमार्फत पथदर्शी तत्वावर विविध क्षेत्रातील किमान दहा हजार उमेदवारांना जर्मन भाषेचं प्रशिक्षण देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सो या इन्स्टिट्यूटलाच प्रशिक्षण देण्याचं इथे मान्य करण्यात आलेलं आहे. सो कुशल मनुष्यबळाला जर्मन भाषा शिकवण्यासाठी ही जी गोई the institute आहे, तर यांच्याकडून ठराविक कालावधीनंतर घेतली जाणारी A one, A two, B one, B two या चार स्तर निहाय परीक्षा क्रमाने उत्तीर्ण होणे अपेक्षित आहे. जर्मन भाषा शिकवण्यासाठी पंचवीस विद्यार्थ्यांसाठी एक प्रशिक्षण वर्ग, याप्रमाणे दहा हजार विद्यार्थ्यांसाठी चारशे प्रशिक्षण वर्गाची आवश्यकता आहे. यासाठी अंदाजे तेहतीस कोटी इतक्या निधीची आवश्यकता आहे. या प्रशिक्षण शुल्कात अध्ययन साहित्य, परीक्षा फी, प्रमाणपत्र याबाबतचा खर्चाचा समावेश आहे. त्याचप्रमाणे दोनशे प्रशिक्षण वर्ग खोल्यांसाठी आवश्यक सोयीसुविधांचा खर्च प्रतिवर्ग अंदाजे दीड लाख रुपये दराने तीन कोटी इतका आहे. अशा प्रकारे जर्मन भाषा प्रशिक्षणाचा एकूण खर्च छत्तीस कोटी रुपये इतका असणार आहे. क्षेत्रनिहाय कौशल्य बुद्धी अपस्किलिंगसाठी अतिरिक्त प्रशिक्षण इथे दिलं जाणार आहे. सो बॅडन बुटरबर्ग राज्यास उपलब्ध करून द्यावयाच्या मनुष्यबळास त्या राज्यातील अनुरूप कौशल्याची संबंधित पात्रता मिळवण्यासाठी जे अतिरिक्त तांत्रिक प्रशिक्षण देणे आवश्यक आहे ते या माध्यमातून दिलं जाणार आहे. त्याचबरोबर याकरिता अशा प्रकारच्या संस्थांना प्रति महिना प्रति विद्यार्थी ग्रामीण भागातील सर्व महानगरपालिका कार्यक्षेत्रे वगळून सात हजार व शहरी भागासाठी सर्व महानगरपालिका कार्यक्षेत्रे पकडून दहा हजार इतके अनुदान देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. यात अपेक्षित कौशल्यवृद्धी, वास्तव्य, न्याहारी, भोजन, इतर अनुषंगिक खर्चाचा समावेश आहे व उल्लेख करण्यात आलेल्या पहिल्या टप्प्यात पथदर्शी दहा हजार मनुष्यबळास असे प्रशिक्षण देण्यास प्रस्तावित असल्यामुळे तसेच प्रशिक्षणाचा कालावधी अंदाजे चार महिने इतका गृहीत धरल्यास यासाठी एकूण खर्च चाळीस कोटी इतका असणार आहे. याबद्दलची माहिती या जी आरमधनं आपल्याला प्राप्त होते. सो जर्मनी या प्रशिक्षणासाठी अंमलात आणणारी जी कार्यपद्धती व अंमलबजावणी आहे तर ती कशा पद्धतीने केली जाईल याबद्दलची माहिती इथे आहे. सो राज्यस्तरीय सहनियंत्रण समिती व प्रकल्पाच्या अंमलबजावणीचे नियंत्रण देखरेख करेल. त्याचबरोबर व्यवस्था निर्माण करण्यासाठीची कृती जी असणार आहे कौशल्यनिहाय नेमक्या किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे याची माहिती जर्मनीतील बाडेन-बुटनबर्ग राज्याकडून वेळोवेळी घेणे व ती संकलित करून त्या त्यावेळी अद्ययावत करण्याची जबाबदारी राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण संस्थेची असणार आहे. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील अधिकाधिक युवक युवतींच्या या प्रकल्पाची माहिती व्हावी यासाठी या प्रकल्पाचा व्यापक प्रचार प्रसार करण्याची जबाबदारी राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण संस्थेची असेल. या प्रकल्पाशी संबंधित सर्व विभाग, समित्या व कार्यालय यांना परस्परांशी संपर्क साधण्यासाठी तसेच प्रत्येक प्रशिक्षणार्थीची संपूर्ण माहिती एकत्रित स्वरूपात साठविण्यासाठी राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण मार्फत ऑनलाईन व्यवस्था विकसित करण्यात येईल. प्रशिक्षणासाठी इच्छुक उमेदवारांची नोंदणीसाठी गुगल फॉर्मची मसुदा अंतिम करण्याची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण संस्थेची असणार आहे. सो या संपूर्ण गोष्टी या जी आरमध्ये इथे देण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाचे पॉईंट्स आपण अजून यात बघणार तुम्ही बघू शकतात. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. काही शंका असल्यास तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये ते लिहू शकतात. तुमच्या प्रश्नांना नक्कीच उत्तर दिलं जाईल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.